नमस्कार. आज आम्ही खरे- ढेरे भोसले महाविद्यालय गुहागर राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत राष्ट्रीय शिबिर पुनर्रचना शिबिर आज आम्ही चिखल्या गावामध्ये आयोजित केलेला आहे. त्याचा आजचा हा तिसरा दिवस. तर या ठिकाणी आम्ही आज सादर करत आहोत एक आपल्या कोकण भूमीवर एक सॉन्ग, एक गाणं आम्ही सादर करणार आहोत.
परशुरामाची ही भूमी स्वर्गनगरी, परशुरामाची ही भूमी स्वर्गनगरी आहे. सोन्याची खाण माझी रत्नागिरी आहे, सोन्याची खाण माझी रत्नागिरी. राजापुरात गंगेश्वर, संगमेश्वरात नांदे मार्लेश्वर, संगमेश्वरात संगमेश्वरात नांदे मार्लेश्वर, दशभुजा गणपती गुहागर, चिपळूणात परशुराम मंदिर,
परशुराम मंदिर,
गणपती पुळे आहे, गणपती पुळे आहे समुद्र तीरी, गणपती पुळे आहे समुद्र तीरी आहे, सोन्याची खाण माझी रत्नागिरी आहे, सोन्याची खाण.
तुझ्या प्रेमाचे किती गुण गावले, तू दर्शन मला धावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावले.